नमस्कार, बुलेटिनच्या सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. राहुल देशपांडे यांना पहिला लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्कार प्रदान. मराठा आंदोलनासाठी मुंबईतील मोठ्या मैदानांची पाहणी सुरू आहे, मनोज जरांगे यांचं वक्तव्य. अमेरिकेत 18,000 भारतीयांच्या पायाला डिजिटल ट्रॅकर. आणि 6 वर्षानंतर कैलास मानसरोवर यात्रेची तयारीला सुरुवात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत करते. ठळक बातम्यांनंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आणि पहिलीच एक सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. प्रसिद्ध गायक राहुल देशपांडे यांना लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लता मंगेशकर मेडिकल फाउंडेशन आणि दीनानाथ मंगेशकर रुग्णालयातर्फे स्वर सम्राज्ञी लता मंगेशकर यांच्या स्मृती दिनानिमित्त यंदाच्या वर्षापासून लता मंगेशकर संगीत सेवा पुरस्काराची सुरुवात करण्यात आली आहे. हा पहिला पुरस्कार देशपांडे यांना देण्यात आलाय. तर मंगेशकर कुटुंबियांकडून पाठीवर शाबासकीची थाप मिळवणं हे एका संगीत साधकासाठी अतिशय मोलाचं आहे. या पुरस्कारासाठी मी स्वतःला अतिशय भाग्यशाली समजतो, असं मत राहुल देशपांडे यांनी पुरस्कार स्वीकारल्यावर व्यक्त केलंय. आम्हाला ब्लॅकमेल खंडणी घेतली जाते अशा तक्रारी उद्योजकांकडून आमच्याकडे सतत येत आहेत. मात्र हे खपवून घेतलं जाणार नसून उद्योगांना त्रास देणारा मग महायुतीचा असो किंवा इतर कोणत्याही पक्षाचा असू द्या, त्याला सोडू नका, त्यांच्यावर थेट मकोका लावा, अशी सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पिंपरी चिंचवडमध्ये पोलीस संकुल पोलीस विश्रामगृहाच्या भूमिपूजन कार्यक्रमात बोलताना पोलिसांना केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मराठ्यांमुळे सत्ता मिळाली आहे, मात्र मराठ्यांशी बेईमानी केल्यास त्यांचा आनंद हा टिकणार नाही, अशी टीका मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. पुढील आंदोलनासाठी मुंबईतील शिवाजी पार्क आणि इतर मोठ्या मैदानांची पाहणी सुरू आहे, अशी परवानगी अजून तरी मिळाली नाहीये, तरी आंदोलन होणार असल्याचं त्यांनी बीड दौऱ्यामध्ये स्पष्ट केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी केलेल्या एका वक्तव्यावर छत्रपती शिवेंद्रराजे भोसले संतप्त झाल्याचं पाहायला मिळालंय. यावर आपली प्रतिक्रिया देताना त्यांनी राहुल सोलापूरकर हे महाराष्ट्र पेटवण्याचा उद्योग करतायत, प्रकाश झोतात येण्यासाठी छत्रपतींबाबत वक्तव्य केले जात आहे, त्यांना माफी नाही, अशी बेताल वक्तव्य करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई झालीच पाहिजे, अशी मागणी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी केली आहे.
<clears throat> त्यांच्या वक्तव्याचं मी पूर्णपणे म्हणजे हे करतो, म्हणजे निषेध करतो. दुसरं म्हणजे त्यांनी हे वक्तव्य कसं केलं, कुठल्या हेतून केलं, हे याच्यामध्ये खोलवर गेलं पाहिजे.
एकतर स्वतः कलाकार आहेत, स्वतःला कलाकार म्हणजे त्यांना वाटतं की आम्ही फार, आम्हाला समाजातलं सगळं कळतं, आम्ही फार मोठे आहोत हे ते. तर तुम्हाला एवढं कळतं तर तुम्ही असं छत्रपतींच्या बाबतीमध्ये चुकीच्या पद्धतीने इतिहासाचं हे करणं आणि ते पण एवढं म्हणजे काय म्हणायचं बिनधास्तपणे बोलणं स्क्रीनवर, हे जरा अति हे झाले. त्यांच्यावर शासनानं ताबडतोब योग्य ती कारवाई करावी. त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, त्याचा काही उपयोग नाही. भावना शिवप्रेमींच्या, छत्रपतींच्यावर एक निष्ठा असणाऱ्या मराठी माणसाच्या 100% दुखावल्या गेल्यात आणि कुठंतरी अशा लोकांच्या वर एक उदाहरण सरकारनं केलं पाहिजे किंवा अशा पद्धतीनं महापुरुषांवर बोलणं हे कायद्याच्या ह्याच्यामध्ये जोपर्यंत ह्यांच्यावर काहीतरी उदाहरण होत नाही, यांना जोपर्यंत कायद्याचा कचाटा आहे ते कळत नाही, तोपर्यंत अशी लोक सुधारणार नाहीत.
आंध्र प्रदेश भाजपने तिरुमला तिरुपती देवस्थानामधील 1000 बिगर हिंदू कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याची मागणी केली आहे. याबाबत बोर्डाचे प्रतिनिधी 14 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांची भेट घेऊन मंदिरातील सेवांमधून बिगर हिंदूंना काढून टाकण्याची विनंती करणार आहेत, अशी माहिती आंध्र प्रदेश भाजपचे प्रवक्ते आणि देवस्थान सदस्य भानू प्रकाश रेड्डी यांनी दिली आहे. बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमोठा महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक महत्त्वाची बातमी आहे. अमेरिकेतून बाहेर काढलेल्या अवैध भारतीय स्थलांतरितांच्या परतीनंतर नवीन गौप्यस्फोट झालाय. अमेरिकेने वैध कागदपत्रांशिवाय राहणाऱ्या 20,407 भारतीयांची ओळख पटली असून या सर्वांना अवैध भारतीय स्थलांतरित म्हटलं जात आहे आणि यापैकी 17,940 भारतीयांच्या पायांना डिजिटल ट्रॅकर लावण्यात आलाय. या सर्वांच्या लोकेशनशी संबंधित यंत्रणा त्यांना 24 तास ट्रॅक करतायत. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हा परिषद तसेच विविध शासकीय कार्यालयाच्या विभागामध्ये कायमस्वरूपी सेवेत रुजू करण्यात यावे अशी मागणी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या तरुणांनी केली आहे. सेवेत कायमस्वरूपी न घेतल्यास लोकशाही पद्धतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रशिक्षणार्थी युवकांनी पैठण तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिलाय.
नमस्कार, मी गणेश जित्ते. आम्ही ग्रामपंचायत प्रशिक्षणार्थी मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण कार्यक्रमाच्या अंतर्गत आमची नेमणूक केली होती 6 महिन्यासाठी. तर आज 4 महिने उलटलेले आहेत आणि आमचा कालावधी संपुष्टात येत आहे. आज आम्ही तहसील कार्यालय पैठण येथील तहसीलदार साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्या संदर्भात त्यांनी आम्हाला सकारात्मकता दाखवलेली आहे की आम्ही वरिष्ठांना तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सांगू म्हणून. परंतु जर वरिष्ठ कार्यालयाने जर आमच्या निवेदनाची दखल जर घेतली नाही तर मात्र आम्ही लोकशाही पद्धतीनं आमचं आंदोलन छेडून आम्ही त्या ठिकाणी आमच्या न्याय हक्क मागण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी उपोषण करणार आहे. आणि त्याच्यानंतर जर मात्र काही कायदा प्रशासन सुव्यवस्था जर बिघडली तर त्याला मात्र प्रशासनच जिम्मेदार राहणार आहे.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील RPI Athawale गटाच्या तालुका अध्यक्षपदी पंकज धिवार हेच असल्याचं Republican Party of India Athawale गटाचे महाराष्ट्र प्रदेश सचिव सूर्यकांत वाघमारे यांनी एका पत्राद्वारे स्पष्ट केलंय. पंकज धिवार यांचा कार्यकाळ संपला नसल्याने त्यांचं निलंबन रद्द करण्यात आले असल्याची माहिती स्वतः धिवार यांनी नीरा येथे पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना दिली आहे.
पुरंदर तालुका RPI Athawale गटाच्या संघटनेमध्ये अध्यक्षपदावरून वादविवाद सुरू आहेत आणि या संदर्भात बोलण्यासाठी आज आपल्याबरोबर पुरंदर तालुका RPI संघटनेचे अध्यक्ष पंकज देवर आहेत. काय सांगाल दादा, पुरंदर तालुका RPI संघटनेमध्ये सध्या अध्यक्षपदावरून वाद सुरू आहेत, काय सांगाल, याला काय पार्श्वभूमी आहे?
गेले 3 वर्षापासून पुरंदर तालुक्यामध्ये मी पुरंदर तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे, परंतु नवनिर्वाचित अध्यक्ष पुणे जिल्हा जे झाले त्यांनी मुद्दामून आकसापोटी पुरंदर तालुक्यामध्ये बळीराम सोनवणे यांना अध्यक्ष घोषित केलं, परंतु ते नियमबाह्य आहे.
याची तक्रार मी ज्यावेळेस पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष, त्यानंतर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश सचिव यांच्याकडे केली, त्यावेळी ते महाराष्ट्र प्रदेश सचिव यांनी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सरोदे यांच्याशी चर्चा करून किंवा हे नियमबाह्य आहे, याला कुठेही पक्षाचा दुजोरा नाही, जी घटना आहे पक्षाची त्यामध्ये कुठेही अधिष्ठान नाही आहे, त्यामुळं त्यांच्या जो हे आदेश दिला होता बळीराम सोनवणे यांना अध्यक्षपदाचा, त्याला स्थगिती देऊन या ठिकाणी मला पूर्णपणे काम करण्याची संधी दिलेली आहे. त्याबद्दल मी पक्षाचे वरिष्ठ सर्वांचेच मनापासून आभार व्यक्त करतो.
नंदुरबार जिल्ह्यात जीबीएस आजाराचा संशयित रुग्ण आढळल्याने तिथे एकच खळबळ उडाली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील 11 वर्षीय मुलाला जीबीएसची लागण झाली असून त्याच्यावर आता जिल्हा रुग्णालयात उपचार देखील सुरू आहे. 1-2 दिवसात त्याचा अहवाल येणार असून जिल्हा रुग्णालयाच्या वतीने पूर्ण काळजी घेतली जाते. जीबीएसच्या रुग्णांसाठी जिल्हा रुग्णालयात 20 ICU bed राखीव ठेवण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी दिली आहे.
एक GBSचं सस्पेक्ट केस आहे जे ICUमध्ये आता ॲडमिटेड आहे. 11 वर्षाचा एक मुलगा आहे. आता त्या अनुषंगाने पाण्याची तपासणीसाठी ग्रामपंचायतमध्ये सांगितलं गेलं आहे आणि सगळी ग्रामपंचायतमध्ये इनफॅक्ट क्लोरिनेशनचे निर्देश आम्ही दिले आहे. GBSसाठी जी स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर होते त्याचे निर्देश एक आठवड्यापूर्वी ऑलरेडी सगळी एजन्सीजला दिले गेले. प्लस RH आणि SDHमध्ये पाणी तपासणीचे जे नमुने आहेत ते SI मार्फत DHO ऑफिसमध्ये पाठवण्याचे निर्देश पण दिलेले गेले. हॉस्पिटलमध्ये आमच्याकडे जवळपास 20 व्हेंटिलेटर आणि 4 पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स अवेलेबल आहेत. आमची यंत्रणा तयार आहे. काही केसेस जर आपल्याकडे आढळले पण आम्ही आमच्यातर्फे पूर्ण जी प्रिव्हेंटिव्ह ॲक्शन आहे ते आम्ही घेण्याचा आमचा पूर्ण प्रयत्न आहे. हा जे सस्पेक्ट केस आहे याचा आता नर्व कंडक्टिव्हिटी टेस्ट करण्यानंतरच कन्फर्मेशन होईल. ती कन्फर्मेशन उद्या किंवा परवापर्यंत होऊन जाईल.
बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात पुढची एक महत्त्वाची बातमी. यवतमाळच्या बाणगाव येथील शेतकरी अरुण चव्हाण यांनी त्यांच्या शेत जमिनीवर अवादा सोलार कंपनीच्या अवैध अतिक्रमणाविरुद्ध जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. 2022 पासून तक्रारदाराच्या मालकीच्या 0.80 हेक्टर जमिनीवर अवादा सोलर कंपनीने अवैध अतिक्रमण केलंय. याच अतिक्रमणामुळे शेत जमिनीच्या उपयोगात अडथळा निर्माण झाला असून कंपनीने केलेलं अतिक्रमण काढून मिळावं तसेच गेल्या 3 वर्षात अतिक्रमणामुळे झालेल्या नुकसानासाठी आर्थिक भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्याने जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे.
गट नंबर 94, 1 हेक्टर 54 आर पैकी 80 आरमध्ये अवादा MS solar company यांनी अतिक्रम केलेला आहे. त्यामध्ये सोलर उभारलेला आहे. 2 वर्षा अगोदर पासून तो न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी तहसीलदार साहेबाकडे गेला, त्यांना न्याय मिळाला नाही. मग मला त्यांनी सांगितलं, तेव्हा मी 10/1/2025ला जिल्हाधिकारी साहेब यांना माझ्या लेटर पॅडवर मी निवेदन दिलं, साहेब या शेतकऱ्यांचा स्पॉट पंचनामा करून यांना न्याय देण्यात यावा, जर अतिक्रम असेल तर अतिक्रम काढण्यात यावा आमच्या शेतात, कारण 2 वर्षापासून या शेतकऱ्यांना कोणताही पीक काढता येत नाही, कारण त्या शेताला रस्तासुद्धा नाही आहेत. 2 एकरमध्ये अतिक्रम केलेले आहेत. ते अतिक्रम असल्यामुळे या शेतकऱ्याचं उदरपोषण होत नाही. विदर्भामधील यवतमाळ जिल्हा हा नेर तालुक्यातून बाणगाव म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात शेतकरी आत्महत्याग्रस्त आमचा जिल्हा आहे. या शेतकऱ्यांनी न्याय तरी मागायचं कोणाकडे? तर मी
नाफेड मार्फत सोयाबीन खरेदीचा काल 6 फेब्रुवारी हा शेवटचा दिवस होता. तर आजपासून खरेदी बंद होणार असल्याने जिल्ह्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी आता चिंतेत सापडलाय. अनेक शेतकऱ्यांचं लाखो हेक्टरवरील सोयाबीन घरातच पडून असल्याने ते संकटात सापडलेत. राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी मध्यंतरी 6 फेब्रुवारी नंतर सुद्धा नाफेड मार्फत सोयाबीन खरेदी सुरू राहणार असल्याचं देखील सांगितलं होतं. मात्र याबाबत कुठलेच आदेश नाफेड कर्मचाऱ्यांना आता प्राप्त झाले नसल्याने यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी सोयाबीन खरेदीबाबत संभ्रमात दिसून येत आहेत.
आपल्याकडे एक सुमारे 22 केंद्र नाफेडचे जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे. त्याच्यामध्ये मार्केटिंग फेडरेशनचे 8, UCMFचे 7 आणि बाकी केंद्र जे आहेत ते प्रायव्हेट केंद्र आहेत नाफेडचे. त्याच्यामध्ये एक साधारणतः 42,000 शेतकऱ्यांनी सुमारे नोंदणी केलेली आहे. त्यापैकी 29,000 शेतकऱ्यांचा आतापर्यंत आपण माल नाफेडने खरेदी केलेला आहे. साधारणतः 5,68,000 क्विंटल माल आतापर्यंत खरेदी झालेला आहे. यापैकी आता 3,383 शेतकरी अद्याप असे शिल्लक आहेत ज्यांना आपण अद्याप मेसेज सोडलेले नाही. आता आज 6 तारीख आहे, शेवटचा दिवस आहे. पूर्ण सोयाबीनची खरेदी आपली कंप्लीट करण्यावरच आपला भर असणार आहे. त्याच्यामध्ये मुदतवाढीचे अजून शासनाकडून कुठल्याही प्रकारचे आदेश नाही. मी अर्चना माळे, जिल्हा पणन अधिकारी, यवतमाळ.
6 वर्षानंतर चीनच्या ताब्यात असणाऱ्या तिबेटमधील कैलास मानसरोवर यात्रेची तयारीला सुरुवात झाली आहे. यात्रेसाठी भारतीयांचा पहिला जथ्था जूनच्या पहिल्याच आठवड्यात रवाना होऊ शकतो. चीनशी यात्रेबाबत सहमती बनताच परराष्ट्र मंत्रालय आणि उत्तराखंड सरकार यांच्यात पहिली बैठक झाली आणि सूत्रानुसार मिळालेल्या माहितीत या यात्रेत अनेक बदल दिसणार आहेत. यात्रेकरूंचा पहिला मुक्काम टनकपूर तर दुसरा लिपुलेख आणि तिथून बसने यात्रेकरू कैलासला जातील असं कळतंय. केंद्र सरकारने आचार्य विद्यासागर महाराज यांच्या प्रथम समाधी दिनानिमित्त 100 रुपयांच्या विशेष नाण्याची घोषणा केली आहे. वित्त मंत्रालयाच्या वतीने काढण्यात येणाऱ्या या नाण्यात 50% चांदी तर 40% तांबे आणि उर्वरित निकेल आणि जस्त असणार आहे. या नाण्यावर आचार्य विद्यासागर महाराज यांचं चित्र देखील असल्याने जैन समाजाच्या वतीने या घोषणेबद्दल आनंद व्यक्त होत आहे. या बातमीसह बातमीपत्रात इथेच थांबूयात. पाहत रहा न्यूज अनकट.